श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 9वा, समास 10वा, स्थितिनिरूपण. या समासामध्ये श्री समर्थांनी परमार्थाचा साध्यदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या समारोप केला आहे. परमार्थ जो आहे तो अंतरंगाचा आहे, बहिरंगाचा नाही. येथे मुख्य आंतरनिष्ठा हवी. परमार्थामध्ये आपण जे काही ध्येय ठेवतो त्याच्याशी आपले अंतरंग तादात्म्य पावते. देवतांची भक्ती करणारा देवलोकास जातो, पितरांची भक्ती करणारा पितृलोकास जातो, भूतांची भक्ती करणारा भूतलोकास जातो. अर्थात निर्गुण परब्रह्माची उपासना करणारा स्वतः निर्गुण ब्रह्मरूप बनतो. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण स्वच्छपणे सांगतात की याती देवव्रता देवान पितृन यान्ति पितृव्रता, भूतान यान्ति भूतेज्या यान्ति मदया जिनोपि माम. याचा अर्थ असा आहे की देवांची भक्ती करणारे देवलोकास, पितरांची भक्ती करणारे पितृलोकास, भूतांची भक्ती करणारे भूतलोकास आणि माझी म्हणजे ईश्वराची भक्ती करणारे मला येऊन पोहोचतात. भगवंताची ओळख करून घेण्यातच मानवी जन्माचे खरे सार्थक आहे. मीपणाचा शोध करता करता साऱ्या दृश्याचा निरास होतो. शेवटी शुद्ध आत्मा शिल्लक उरतो. अखेर सोहम म्हणजे मी तोच आहे असा साक्षात्कार होतो. हीच परमार्थाची खरी खूण समजावी. एखाद्या रंकास राज्यपद प्राप्त झाले म्हणजे त्याच्या जीवनात सर्व बाजूंनी बदल घडून येतो. त्याचप्रमाणे जीव ब्रह्मस्वरूप झाला की त्याच्या जीवनात आमूलाग्र फरक पडतो. साधन करता करता साधक स्वतः साध्यरूप बनतो. मग त्यास काही करण्याचे शिल्लक उरत नाही. परमार्थाची परीक्षा अंतरंगावरून करायची असते. बाहेरच्या परिस्थितीवरून व्यक्तीच्या अंतरंगात काय अवस्था आहे हे काही सांगता येत नाही. समजा एका देवळात देव आहे. त्या देवळाच्या शिखरावर एक कावळा बसला. देवापेक्षा उंच जागेवर कावळा बसला म्हणून कावळा देवापेक्षा श्रेष्ठ आहे असे कोणी म्हणत नाही. समजा राजवाड्यात एक सभा भरली आहे. इतक्यात एक माकड सभामंडपाच्या खांबावर चढून बसले. सभासद खाली बसलेले तर माकड वर बसलेले असते. पण शहाणे लोक त्या माकडाला सभासदाहून श्रेष्ठ मानित नाहीत. काही ब्राह्मण तळ्यात स्नान करून काठावर डोळे झाकून ध्यानस्थ बसले. तेथे काही बगळे तसेच डोळे झाकून बसले. तरी ते बगळे ब्राह्मणांपेक्षा श्रेष्ठ मानता येत नाहीत.
ब्राह्मणांमध्ये काही नियमाने वागणारे तर काही अव्यवस्थित वागणारे असतात. पण कुत्रा सदा ध्यानस्थ बसल्याप्रमाणे डोळे झाकून बसतो तरी तो ब्राह्मणाहून श्रेष्ठ मानता येत नाही. एखाद्या वस्तूकडे अत्यंत एकाग्र लक्ष देण्याची सवय कित्येक ब्राह्मणांपाशी नसते. मांजर एखाद्या वस्तूकडे अत्यंत एकाग्र होऊन पाहू शकते तरी ते ब्राह्मणांपेक्षा श्रेष्ठ मानता येत नाही. ब्राह्मण भेदाभेद पाहून वागतो. एखादी माशी कोठेच कोणताही भेद पाहत नाही. तिला उकिरडा आणि उत्तम अन्न दोन्ही सारखेच असतात. असे असले तरी माशीला आत्मज्ञान झाले आहे असे शक्य नाही. समजा एखाद्या कनिष्ठ प्रतीच्या माणसाने भारी कपडे घातले आहेत आणि एखादा थोर पुरुष उघडाच बसला आहे, तर खरी परीक्षा करणारे जाणते लोक त्यामध्ये श्रेष्ठ कोण व कनिष्ठ कोण हे बरोबर ओळखतात. बाहेरून पुष्कळ थाट केला तर तो व्यवहारात चालून जातो, पण परमार्थामध्ये मुख्य अंतर्निष्ठा लागते आणि ती जर नसेल तर परमार्थ लटका पडतो. अंतर्निष्ठा म्हणजे आत्मनिष्ठा होय. आत्मज्ञान झाले तर जीवन सार्थकी लागले, नाही तर वाया गेले. आपला मीपणा खरा नाही. खरा मी कोण आहे याचा शोध घ्यावा. मीपणा बाजूस सारून सोहमचा अनुभव घ्यावा. एखाद्याने व्यवहारामध्ये उत्तम लौकिक मिळवला पण अंतर्यामीच्या स्वरूपाकडे लक्ष दिले नाही तर मुख्य देव त्यास प्राप्त होत नाही. असा मनुष्य आत्मघातकी होय. तो स्वतः स्वतःचा घात करून घेतो. देवतेची उपासना केली तर देवलोक मिळतो. पितरांची उपासना केली तर पितृलोक मिळतो. भूतांची उपासना केली तर भूतलोक मिळतो. जो ज्याची उपासना करतो त्या लोकास तो जातो. निर्गुणाची उपासना केल्यास माणूस स्वतः निर्गुण बनतो. प्रश्न असा आहे की निर्गुणाची उपासना कशी करावी? त्याचे उत्तर असे आहे, आपण निर्गुणाशी अनन्य व्हावे. मीपणा बाजूस सारून त्यामध्ये मिसळून जावे. अशा रीतीने निर्गुणाशी समरस होणारा निश्चितपणे धन्य होऊन जातो. एक देव ओळखण्यामध्ये जीवनातील सगळ्या खटपटींचे सार्थक आहे. मी कोण आहे याचा सूक्ष्म विचार करावा. देव पहावा तर तो निर्गुण निराकार आहे. मीपणाचा विचार केला तर तो खरा नाही. अशा रीतीने खोल विचार केला तर मी तोच आहे, मी आत्माच आहे असा निसंशय निर्धार अंगी बांधतो. मग कल्पना करण्याची गरज नसते. ब्रह्म जसे आहे तसेच स्वस्थानी निश्चल असते. त्याच्यावर आरोपलेल्या देहबुद्धीचा शोध केला तरी ती खरी नाही असा अनुभव येतो. मी आत्माच आहे असा साक्षात्कार होऊन जो सिद्ध बनला त्याला साधन चिटकवणे म्हणजे कल्पना होय. जो खरोखर मुक्त झाला त्याला साधनाचे बंधन असणे शक्य नाही. साधन करून जे काही साधायचे ते आत्मस्वरूप स्वतःच बनल्यावर साधन संपते. तेथे साधक अवस्था विराम पावते. जो खरा ज्ञानी आहे तो स्वतःचा, स्वस्वरूपाचा, मायेचा, सगळ्यांचा शोध घेतो. अखेर आपली अहंता खोटी, माया खोटी, फक्त परमात्मा तेवढा खरा असा प्रत्यक्ष अनुभव त्यास येतो.
समजा एक कुंभार आहे, त्यास राज्यपद मिळाले, मग तो गाढवे सांभाळण्याचे काम करीत नाही. कुंभाराच्या व्यवसायाची उठाठेव तो करीत नाही. त्याचप्रमाणे कोणत्याही साधनाचे आचरण करायचे म्हणजे त्याच्या वृत्तीशी अतिनिकट संबंध असतो. किंबहुना कोणतेही साधन विशिष्ट वृत्तीच्या आधारानेच चालते आणि आत्मस्वरूप बनण्यासाठी वृत्तीरहित किंवा निवृत्ती व्हावे लागते. या कारणासाठी आत्मज्ञानाचे साध्य पदरात पडल्यावर साधनाला वावच उरत नाही. वृत्ती निर्माण होत नाही म्हणून साधन होऊ शकत नाही. साधनाने आपल्याला काय साधायचे आहे आणि नियमाने वागून आपल्याला कोणते फळ मिळवायचे आहे याबद्दल आपला समज अगदी स्वच्छ व बरोबर असावा. आपण आत्मस्वरूप असल्याने उगीच भलत्या कल्पना करून चुकीच्या मार्गाने जाऊ नये. देहाचा विचार केला तर तो आहे पाच भूतांचा, जीवाचा विचार केला तर तो आहे अंश ब्रह्माचा आणि जो अनन्य होतो तोच परमात्म्यापर्यंत पोहोचतो हे लक्षात ठेवावे. उगीच पाहिले तर हे मी पण दिसते, पण विचाराने त्याचा शोध घ्यायला गेले तर ते खरे नाही असे आढळते. अशा रीतीने एका तत्वाने दुसऱ्या तत्वाचे निरसन केले असता सगळे दृश्य खरे नाही असे अनुभवास येते. नंतर शुद्ध निर्भेळ आत्मस्वरूप तेवढे शिल्लक उरते. स्वस्वरूप हे आत्मपणाने असते. जीव जीवपणाने राहतो, माया मिथ्यापणाने सगळीकडे पसरून राहते. असे हे सगळे आहेपणाने दिसते आणि त्याबरोबर मी कोणीतरी एक आहे असे वाटते. यापैकी खरे आहेपण कशाला आहे, यापैकी शुद्ध अस्तित्व किंवा खरेपण कोणास आहे हे जो शोधून पाहतो तो खरा ज्ञानी होय. ज्ञाता आणि ज्ञेय यांच्या द्वैतामध्ये वावरणारा शोधक ज्ञेय रूपाने पुढे येणारे सगळे जग जाणतो, त्याचा शोध घेतो. पण मीपणाने जगाचा शोध घेणारा जो ज्ञाता त्याचा शोध कोणी करीत नाही. जगाचे ज्ञान वृत्तिरूप असल्याने मीपणाचा शोध न घेणारा ज्ञाता अपूर्ण ज्ञानी समजावा. यानंतर समर्थ परमार्थाची मुख्य खूण सांगतात. ज्ञाता जोपर्यंत वेगळेपणाने राहून ज्ञेयाचे ज्ञान करून घेतो तोपर्यंत ते ज्ञान वृत्तिरूप असते. ज्ञानाच्या व्यवहारामध्ये जे ज्ञेय समोर येते त्याची एक प्रतिमा मनामध्ये तयार होते. या प्रतिमेमध्ये कल्पनेचा अंश बराच असतो. शिवाय प्रतिमेस ज्ञाताच्या पूर्वानुभवाच्या मर्यादा असतात. शिवाय काही वेळेस त्या प्रतिमेला भावनेचा ओलावा असू शकतो. अशा रीतीने ज्ञाता जी जी वस्तू पाहतो ती ती प्रतिमा रूपाने मनात उभी राहते. तिच्यामध्ये बुद्धीचा अंश असतो, भावनेचा स्पर्श असू शकतो, ती कर्माची प्रेरणा घेऊ शकते आणि ती स्थलकालांच्या मर्यादेत वावरते. नित्यव्यवहारात अशा अनंत प्रतिमा मनात येऊन जातात, त्यांना वृत्ती असे म्हणतात. ज्याला आपण आज आपला मी म्हणतो तो अशा वृत्तींचा समूह आहे.
मी गेला की वृत्ती लयास जातात. वृत्तिनिरोध झाला की मी लयास जातो. म्हणून श्री समर्थ सांगतात की देहबुद्धीचे ज्ञान वृत्तिरूप असते. त्या वृत्तींचे नीट परीक्षण केले तर सगळ्या वृत्ती कल्पनेने भरलेल्या आहेत हे ध्यानात येईल. कल्पनेने निर्माण केलेले खरे असत नाही. अशा रीतीने प्रकृतीने निर्माण केलेले सगळे दृश्य विकारवंत आणि चंचल म्हणून खोटे ठरते. एकदेशी व परच्छिन्न दृश्य लय पावले की केवळ शुद्ध निर्गुण स्वस्वरूप उरते. अधिक विवेक केल्यास ते स्वरूप आपण स्वतः आहोत असा आत्मसाक्षात्कार होतो. परमार्थाची अशी ही अत्यंत खोल व गहन खूण आहे. परमार्थामधील विचार निराळा आहे. वस्तू जाणणारा ज्ञाता आणि जाण्याची वस्तू ज्ञेय ही दोन्ही या विचारामध्ये वेगळे राहत नाहीत. या विचारामध्ये ज्ञाता स्वतः ज्ञेयरूपच बनून जातो. ज्ञाता ज्ञेयाशी अनन्य होऊन हे ज्ञान घडते. समजा एक भिकारी होता, तो राजा झाला. सगळे नीट पाहिल्यावर आपण खरोखरच राजे झालो आहोत असा प्रत्यक्ष अनुभव त्यास आला. मग भिकारीपणाची दडपण करणे आता त्याला शोभणार नाही. त्याचप्रमाणे आत्मज्ञानी पुरुष वृत्तिरूप ज्ञानाची धडपड करणार नाही. वेद, शास्त्रे, पुराणे, नाना प्रकारची साधने, निरूपणे, सिद्ध आणि साधू ज्याची प्राप्ती व्हावी यासाठी धडपड करतात. ते ब्रह्मस्वरूप आपण स्वतःच आहोत असा साक्षात अनुभव आल्यानंतर कर्माकर्माची समस्याच उरत नाही. प्रसंग आला असता सारासार विचार करून हे करणे बरे की ते करणे बरे, हे करणे योग्य का न करणे योग्य हा प्रश्नच लटका होऊन काही कर्तव्य शिल्लक उरत नाही. एक गरीब माणूस राजाज्ञेला भीत असे. पुढे तो स्वतःच राजा झाला. राजा होता क्षणीच जशी त्याची गरिबी नाहीशी झाली तसे त्याचे भय देखील नाहीसे झाले. त्याचप्रमाणे आत्मज्ञान होईपर्यंत वेदशास्त्रांच्या आज्ञा पाळाव्या लागतात. पण साक्षात्कार झाल्यानंतर ज्ञानी पुरुष सर्व विधिनिषेधांच्या पलीकडे जातो. आत्मज्ञानी पुरुष स्वतः वेदशास्त्रांचे मूळ बनतो, तीर्थस्वरूप होतो. वेदाने वेदांची आज्ञा पाळावी, वेदांतशास्त्राने शास्त्रांचा अभ्यास करावा, तीर्थाने तीर्थयात्रा करावी हे घडणे जसे अशक्य व अयोग्य, तसेच ज्ञानी पुरुषाला दृश्याची बंधने किंवा मर्यादा घालणे योग्य नसते. तसेच अमृताने अमृत प्यावे, अनंताने अनंत पहावा, भगवंताने भगवंताचे ध्यान करावे हे घडणे शक्य नसते. संत म्हणजे सदा सर्वत्र पूर्णपणे व्यापून असणारे ब्रह्मस्वरूप होय. असंत म्हणजे जे कधी नव्हतेच नव्हते ते भासरूप होय. जे सदा आहेच त्याने जे कदा नाहीच नाही ते टाकावे. निर्गुणाने निर्गुणाचा भंग करावा. स्वस्वरूपाने स्वरूपामध्ये रंगून जावे. हे घडणे शक्य नसते. अंजनाने स्वतःला अंजन घालावे, धनानेच धनाची प्राप्ती करून घ्यावी, शुद्ध परमात्म स्वरूपाने तशाच परमात्म स्वरूपाचा अनुभव घ्यावा हे घडणे शक्य नसते. जे स्वतः साध्य आहे त्यानेच साधना करावी. जे स्वतः ध्येय आहे त्यानेच ध्यान लावावे. जो उन्मत्त बनला आहे त्याने मन आवरावे या गोष्टी घडणे शक्य नसते. सांगण्याचा भावार्थ असा की आत्मसाक्षात्कारी ज्ञानी पुरुष त्रिगुणांच्या आणि पंचभूतांच्या कक्षेच्या पलीकडे गेलेला असतो. दृश्यांमधील झाडून साऱ्या कल्पना तेथे लटक्या पडतात. आपण ज्याच्याबद्दल जी जी काही कल्पना करू ती देहबुद्धीची असल्याने द्वैतप्रधान असते आणि तो तर संपूर्ण अद्वैत साम्राज्यात राहतो, म्हणून अशा परस्पर विरोधी भाषेने त्याच्या स्थितीची कल्पना द्यावी लागते. इति श्री दासबोधे गुरुशिष्यसंवादे स्थितिनिरूपण नाम समास दहावा दशक 9वा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीराम श्रीराम श्रीराम.